उजाड माळरान, सभोवताली केवळ वाळवंटासारखा रखरखाट, किर्र झुडपं, रानटी गवत, वाऱ्याच्या लाटांप्रमाणे हेलकावत असलेली पाने, आकाशात घिरट्या घालणारे गरुड. हे दृश्य होतं बालाघाटच्या डोंगर रांगातील काळेगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर इथलं. सन दोन हजार सहा साली या अगदी निर्जन, असुविधाग्रस्त रस्त्याविना माळरानावर एक प्रकाशाचा किरण उतरला. भंते महावीरोथेरो यांच्या रूपानं. जिथे पाऊल ठेवायलाही कोणी धजावत नव्हतं, तिथे भंतेजींनी धम्माचा दीप प्रज्वलित करण्याचा निर्धार केला. हातात ना साधन, ना सुविधा, फक्त मनात असलेल्या महाकरुणेच्या ओढीने त्यांनी परिसरातील पालापाचोळा जमा करून एक लहानशी कुटी उभारली आणि तिथेच तक्षशिला बुद्धविहाराचा पाया रचला. सुरुवातीस हा परिसर वन्य प्राण्यांचा वावर असलेला. रस्ता नव्हता, पायवाट नव्हती, पण धम्मासाठीची ओढ मात्र गगनभरारी घेत होती. भंतेजींनी गावोगावी चारिका केली. धम्म जागृतीची मशाल घेऊन ते लोकांपर्यंत पोहोचले. अंधाराच्या गर्दीत जिथे श्रद्धा हरवलेली होती, तिथे त्यांनी आशेचा उजेड दिला. लोक जागृत झाले, त्यांनी धम्मविहाराशी आपलं नातं जोडलं. धम्मदान सुरू झालं. त्या धम्मदानातूनच सुरू झाला धम्मविकासाचा नवा प्रवास. सुरुवातीस बारा पौर्णिमा साजऱ्या होऊ लागल्या. त्या एका पणतीच्या उजेडासारख्या वाटल्या, पण लवकरच त्या दीपमाळेत बदलल्या. वैशाखी, आषाढी, कार्तिकी अशा प्रत्येक पौर्णिमेला विहारात बुद्धपूजा, धम्मपाठ, प्रवचनांचे आयोजन होऊ लागले. शेकडो अनुयायी या पवित्र जागेवर एकत्र येऊ लागले. धम्मध्वनींनी अवघं माळरान गुंजू लागलं. धम्मदानातूनच पुढे विहारासाठी भव्य सभागृह उभं राहिलं. स्थापित बुद्धमूर्तीसाठी सुंदर विहार बांधण्यात आलं. भिक्खूंसाठी पक्क्या कुटी उभारण्यात आल्या. विहार परिसर सुशोभीकरणासाठी वृक्षारोपण करण्यात आलं. आज त्या वृक्ष माळरानावर हिरवळीची माया पसरली आहे. धम्मप्रवचनासाठी विशेष सेड उभा केला गेला आहे. तसेच आचार्य सत्यनारायणाजी गोयंका यांच्या परंपरेमध्ये विपश्यना साधना शिबिर या निसर्गरम्य बुद्ध विहारांमध्ये संपन्न झाले आहे. तक्षशिला बुद्धविहार आता एक धम्माचे प्रेरणादायी केंद्रबिंदू झालं आहे. लातूर, नांदेड, परभणी तसेच सीमाभागातील कर्नाटक, तेलंगणा येथून अनुयायी मोठ्या संख्येने येथे येतात.
त्यांच्या उपस्थितीनं व त्यांच्या श्रद्धा बळाने विहाराची जागा अपुरी पडू लागली आहे. नव्या जागेची गरज अनिवार्य झाली आहे. त्यामुळे विहारालगतच्या शेतक्याची चार एकर जमीन उपलब्ध आहे. ती जागा विकत घेऊन धम्मसेवेचा विस्तार करायचा आहे. पण हे कार्य शक्य होईल आपल्या धम्मदानामुळेच. आज पुन्हा एकदा या माळरानावर धम्माचा दीप तेवत ठेवायचा आहे. पुन्हा एकदा भिक्खूच्या निस्वार्थ साधनेला आपण पाठबळ द्यायचं आहे. आपल्या धम्मदानातून उद्या हजारो धम्मानुयायांचं ऊर्जा केंद्र उभं राहू शकणार आहे. बुद्धप्रिय धम्मबंधूंनो आणि भगिनींनो, आज आपल्यासमोर संधी आहे दातृत्वाची आणि धम्मसेवेची. आपण विहाराच्या विस्तारासाठी आपल्या सह धम्मदानाची नितांत गरज आहे. आपली छोटीशी मदतही या महान कार्याला मोठी चालना देऊ शकते. तर चला मग, साक्षीदार होऊया एका धम्मप्रकाशाच्या प्रवासाचे. संपर्क: तक्षशिला बुद्ध विहार धम्मसंदेश चॅरिटेबल ट्रस्ट, काळेगाव, ता अहमदपूर, जि.लातूर.